आज आपण कुंभमेळ्याच्या उत्पत्तीची नेमकी काय पौराणिक कथा आहे ती समजून घेणार आहोत. अमृत कुंभ मिळवण्यासाठी देव आणि दानव यांनी एकत्र येऊन क्षीरसागर मंथन करण्याचा निर्णय घेतला. समुद्र मंथनासाठी सर्पराजा वासुकीला मेरू पर्वत म्हणजेच मंदार पर्वत फिरवण्यासाठी दोरी बनण्याची विनंती करण्यात आली. वासुकी नाग दोरी बनला आणि तो मेरू पर्वताच्या भोवती वेढा घालून बसला. त्याच्या डोक्याकडे राक्षस होते आणि शेपटीकडे देव होते. अशा प्रकारे समुद्र मंथन झाले. या समुद्र मंथनातून हलाहल विष, कामधेनू गाय, उच्चश्रवा हा पांढरा घोडा, ऐरावत हा चार दात असणारा हत्ती, कौस्तुभमणी, पारिजात कल्पवृक्ष, रंभा ही स्वर्गीय अप्सरा, श्री लक्ष्मी देवी, सूर म्हणजेच मद्य, सोम म्हणजे चंद्र, हरिधनु म्हणजेच धनुष्य, शंख, देवांचा वैद्य धनवंतरी, अमृत कलश म्हणजे कुंभ अशी 14 रत्ने बाहेर आली. भगवान धन्वंतरी अमृताचे भांडे हातात घेऊन समुद्रातून बाहेर आले. त्या क्षणी अमृत पिऊन राक्षस अमर झाले तर ते उत्पात माजवतील असे देवांच्या मनात आले. त्यामुळे त्यांनी इंद्राचा मुलगा जयंतला संकेत दिला. त्याप्रमाणे तो धन्वंतरीच्या हातातून अमृताचा कुंभ घेऊन स्वर्गाकडे निघाला. हा अमृताचा कुंभ मिळवण्यासाठी देव आणि दानव यांच्यात 12 दिवस आणि 12 रात्री युद्ध झाले. या युद्धात अमृताचा कुंभ 12 वेळा खाली ठेवण्यात आला. त्यावेळी सूर्यदेवाने अमृत कलशाचे रक्षण केले. चंद्राने कलशातील अमृत उडून जाऊ नये याची काळजी घेतली आणि गुरुने राक्षसांशी युद्ध करून कलशाचे रक्षण केले. त्यावेळी सूर्य, चंद्र आणि गुरु या ग्रहांच्या विशेष युतीमुळे कुंभातून अमृताचे बिंदू पडणाऱ्या 12 ठिकाणी कुंभमेळा साजरा केला जातो. या 12 ठिकाणांपैकी 8 ठिकाणे इतर लोकांमध्ये आहेत आणि उर्वरित 4 ठिकाणी ही भूलोक म्हणजे पृथ्वीवरील प्रयाग, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक येथील त्र्यंबकेश्वर ही आहेत. या ठिकाणी ज्या तिथीला आणि ग्रहस्थितीला अमृतबिंदू पडले त्या तिथीला आणि ग्रहस्थितीला कुंभमेळा साजरा केला जातो. कुंभमेळ्यात या अमृत कुंभाचे स्मरण केले जाते. अशा या कुंभ पर्वाला शतशः नमन.